आजचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला माहीत आहे काय गोष्टी घरामधल्या असतील तेवढं मी तुम्हाला दाखवतो, सांगतो. मग भले इज्जत जायची असू दे, नाही तर इज्जत वाढायची असू दे, काही गोष्टी मला जी नाही पटत ना ती मी डायरेक्ट बोलत असतोय. आता विषय असा आहे, आजकाल मला तर नाही त्या पांडूचं म्हणजे माझ्या भावाचं पांडुरंग वाघमारे काय गोष्टी पटा नाही त्या, म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगाव काय पटा नाही काय नाही. आणि भले मग मला त्या पाठीमागचं कळत नाही, घराची इज्जत जाते का माझी जाते का भावाची जाते मला माहीत नाही, पण माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी घरच्यासारखं मानतो म्हणून मी त्यांच्यापाशी शेअर करतो. लेकराला थोडं काय झालं आईबापाला येऊन सांगतो तसं मी तुम्हाला सांगत असतोय प्रत्येक गोष्ट. तेव्हा तुम्ही कमेंटमध्ये सांगता असं कर तसं कर, त्यावरती चलत राहते. आता बघा, हे मसाल्याचा व्यवसाय आपण चालू केला आहे तर चांगला रिस्पॉन्स आहे, तुमचे आशीर्वाद आहे, ह्याचं सर्व श्रेय मी तुम्हाला देतो. कारण की बिझनेस उभा करण्यासाठी मित्रांनो किती मेहनत लागते, शून्यातनं विश्व निर्माण करण्यासाठी किती कष्ट घ्यायला लागतात, त्यासाठी मसाल्याचा कोर्स करायला लागतं, रेसिपी कशी बनवायची काय, नंतर कुठंतरी पाव किलो अर्धा किलो छटाक शेजारी हातपाया पडून बचत गटा मिटिंगला जाऊन तिला दर शेजारणीला चार वेळा भाजी नेऊन दे, तेव्हा ती कुठंतरी मसाला घेते. बरंच बिझनेस असेल तर आपला सहजासहजी पहिल्या दिवशी मसाला तेरा किलो बुक, दुसऱ्या दिवशी बावीस किलो बुक, चौथ्या दिवशी तुम्हाला सांगतो बत्तीस किलो, अठ्ठावीस किलो, सत्तावीस किलोच्या अशा ऑर्डर यायला लागला. आज तुम्हाला सांगतो परिस्थिती अशी झाली की ऑर्डर येते, ऑर्डर चालू होते, मसाला सामान आम्ही आणायला चालू आहे आणि बनवतो या, म्हणजे मसाला शिल्लकच राही नाही. घरी सुद्धा लोक कितीतरी यायला लागले, घरी घेऊन जायला लागले त्यांच्या. ही परिस्थिती आज तुमच्यामुळे म्हणजे कसं चांगले दिवस यायला लागले किंवा एक रिस्पॉन्स भेटला आमच्या बिझनेसला. वाटलं नव्हतं सोशल मीडियामध्ये एवढी ताकद आहे, पण भाऊ त्याला सुद्धा पाठीमागे कष्ट आहे, मेहनत आहे, मग कुणी केली पाहिजेत. मग पांडूचं काय पटणार नाही सांगतो तुम्हाला. ओरिजिनलमध्ये अकाउंट पूजेच्या नावाने केलंय, नाव आईचं दिलेलं आहे. बिझनेस हे सर्वांनी मिळून करावं बरोबर आहे, पण पूजेच्या नावाने अकाउंट बरं चला असू दे, काय अडचण नाही, समजा त्याच्यावर पैसे येऊ दे, ती तरी कुठं जातंय, घरात वापरतोय, मला देतो इकडं तिकडं, चांगली गोष्ट आहे. कधी पैसे मागितलं नाही म्हणतच नाही. असो, दुसरी गोष्ट, फक्त आईचा फोटो लावायचा होता स्टिकरवरती. मीच काय म्हणलं, आईचा फोटो बरोबर तुझा आणि पूजाचा फोटो लाव, जेणेकरून मसाला आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत पोचल्यानंतर साक्षात पांडू पूजा वाघमारे फॅमिलीच आमच्या घरी आले आणि वाटण आणि छान वाटण फोटोच्या माध्यमातून समोर आले, त्यांना वाघमारे फॅमिलीचा ओरिजिनल मसाला वाटण. जर कोराच पाठवला आहे असा मसाला काहीच वाटणार नाही.
फोटोसुद्धा सुख असतंय. आणि दुसरी गोष्ट की फोटो टाकून देऊ नये म्हणून किंवा पायाखाली किंवा काय त्याचा वापर कसा होऊ नये, फाडू नये म्हणून स्वामी समर्थांचा त्यांचे आशीर्वाद असावं मसाल्याला जसा तुमचा आहे म्हणून तो पण फोटो टाकला. म्हणजे समजा विचार करून थोडं मी हे केलं, किती साईजचं ती बनवायचं, कॅरी बॅग काय, वर्ण काय, ह्या गोष्टी. हे तुला आलं, ह्या दोघांचा फोटो टाकला, आईचा फोटो टाकला, ठीक आहे. पण मग आता बिझनेस जोरात चालायला लागला, एवढं सपोर्ट करते यूट्यूब फॅमिली, मग आपण काय केलं पाहिजे, मसाल्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना. आणि यूट्यूबला आजकाल बघताय तुम्ही किती गोंधळ चालू आहे, कुणी उठतंय ज्याला कळत नाही ती पण चॅनल काढतंय, काही टाकतंय. आणि काय बघायला भेट, पहिलं शक्तिमान ज्युनियर जिन कुठं असले कवा तरी शनिवारी पिक्चर असा, आजकाल नुसतं बोट असं पापणी लवस नवीन नवीन मार्केटला येतंय, काय जी नाही ते बघायला भेटतंय. ह्या गोंधळामध्ये आपण कुठं चिल्लर आहे मित्रांनो. सोशल मीडियाचा काळ जास्त दिवसचा नाही म्हणून साईड बिझनेस यूट्यूब फॅमिलीच म्हणवते, साईड बिझनेस करा. कुणी विचारलं काय करतो, यूट्यूब करतो, बरं ते सोडून अजून काय करतो, व्हिडिओ बनव, अरे ते सोडून अजून काय सांगता येत नव्हतं म्हणून आता बिझनेस केला, तुम्ही एवढा रिस्पॉन्स देताय तर ह्यानी मन लावून केलं पाहिजेत, लक्ष दिलं पाहिजेत, क्वालिटी क्वांटिटी. मी प्रत्येक वेळी मसाला मसाला बनवल्यानंतर पहिला घरी भाजी करायला लावतो, जेणेकरून लोकांच्या तक्रार आला तरी मला कळतंय की ओरिजिनल बोलतात का खोटं. पण आतापर्यंत तक्रार काय आली नाही. तुम्ही रिव्ह्यू बघताय एवढं की खूप छान मसाला. आता एक शॉर्ट व्हिडिओ बघा, ह्याच व्हिडिओ खाली हैदराबादला मसाला गेलाय, तिथून भाजीच करून पाठवली आहे, दीड मिनिटाचा व्हिडिओ, काय तरी आली या, काय अंड हा अंड्याची भाजी बनवली, काहीतरी चव पिऊ टेस्ट,
ताईची पोरगी बोलते. नाही, बटाट्याची होती.
दुसरी अंड्याची भाजी, परत मटणाची भाजी बनवली, शेवगा शेंगाची भाजी बनवली. समद स्टेटस माझ्या इंस्टाग्रामला, माझ्या फेसबुकला, Facebook profile Somnath Waghmare blog म्हणून, सोमनाथ वाघमारे त्र्याण्णव इंस्टाग्राम, व्हॉट्सअप नंबर ही नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरवर मसाला ऑर्डर घ्यायला लागलो. हा, आणि तुम्हाला सांगतो आमचे राजे, आमचे बंधुराज पांडुरंग वाघमारे, काय नाही तुम्हाला सांगतो, बोकडा आणून आमच्या असं दिलंय आमच्या हे करून, खुटी फिटे राहून चांगलं मोकळं सोडून, आणि फिरत्यात राजे तुम्हाला सांग ह्या गाडावरून त्या तिकडनं इकडे इकडे इकडं, हा त्यांना काही टेन्शन नाही.
बोलतो आला.
अरे बाबा इथं ऑर्डर येते यात. तिथं सकाळी लिहायला बसलो होतो ॲड्रेस ॲड्रेस तीन वाजल्या, तीनला उठलो मी मसाला भरून. मग प्रत्येक व्यक्तीचा ॲड्रेस, कोण पिनकोड पाठवतच नाही, कोण मोबाईल नंबर चुकीचा टाकतं, कोण तुम्हाला सांगतो तालुका टाकत नाही, कोणाचं नावच राहतं. अशा गोष्टी समज लिहायला लागतंय, कॉल करायला लागतंय, ॲड्रेस लिहून अर्धा किलो का एक किलो त्यावर पॅकिंग मारायला लागतंय व्यवस्थित. पॅकिंग मारल्यानंतर परत कुरिअरवाल्याला कॉल करायचं, पोस्टात किती जातं आहे, कुरिअरने किती जातं आहे, कोणाचा मसाला पोचला कोणाचा पोचला नाही ती बघायला लागतंय. मसाला पाठवताना त्याचा फोटो काढून ज्याचा मसाला आहे त्यांना आम्ही फोटो पाठवतो, तुमचा मसाला इथनं आम्ही पाठवलेला आहे. परत रिव्ह्यू घ्यायला लागतोय, त्यांचं मोबाईल नंबर वगैरे समजा एका लिस्टला लिहायला लागतंय, ठेवायला लागतंय, जेणेकरून दोन महिने झाल्यानंतर त्यांनी मसाला नाही मागवला तर आपण विचारू शकतो काय प्रॉब्लेम आहे काय नाही. रिव्ह्यू घेऊ शकतो की बाबा अजून मसाला पाहिजेत का, आजपर्यंत आपल्याकडे किती दोनशे तीनशे ऑर्डर आले एका महिन्यामध्ये पंधरा दिवसात, ते लिहायला लागतं, कच्ची वही करायला लागते, ज्याला ज्याला मसाला पाठवा त्या खुणा ही त्यात माझा तुम्हाला सांगतो. आणि पहिली कॅरी बॅग, दुसरी कॅरी बॅग आणि तिसरी कॅरी बॅग आणि नंतर स्टिकर फायनल झाला. पोस्टात जाऊन टाकायला लागतं, या डंक्यावर जाऊन तुम्हाला सांगतो कुठून घ्यायला लागतं या, त्याबरोबर समजा अख्खा गरम मसाल्याचं सामान आलं, कांदा आला, मेथी आली, काय असेल ते तुम्हाला सांगतो, जिरं मोहरी समजा गोष्टी, हळकुंड हे ते ज आपलं
गरम मसाला, खोबरं,
ह्याचं प्रमाण किती काय घ्यायचं हे काय सुद्धा बघत नाही.
खारीक पण टाक,
काय म्हणले
खारीक पण टाकतात ना.
मसाल्यात खारीक
त्या दिवशी नव्हते का फोडले?
खारीक टाकतात, करचीन गोंधळ काय तरी येड्या स्वाटिया,
मुद्दाम म्हणलं दुसऱ्याला फोडली होती ते.
खारीक टाकतात का मसाल्यात? ही येडा छबी नाही काय?
अहो ते
खोबरं ठीक आहे, मेथी ठीक आहे, जवळ आपलं खसखस ठीक आहे, तीळ ठीक आहे, जिरा मोहरी ही ठीक आहे, खारीक अरे येडा छबी ना माझा र,
काय बोलताय ते बघायचं होतं. मग बोलायचंच बंद झालं, काय करू म्हणलं आता काहीतरी फोडणी टाका मध्ये.
खारीक येडा फोदा कोणी कडला, लय अवघड आहे.
दुसरंच बोलायला लागला, दाबत ठेवताय दुसऱ्याला.
म्हणून तर तुम्हाला मागं ठेवतो पूजाला आणि तुला. अरे तुमच्या दोघींच्या हातात तर कारभार दिला ना तुम्ही का, मला वाटतं पूजा लिहायला बसव तुला फोनवर बोलायची बसव.
नाही ते खारेक ना
सकाळी मी आंघोळ करत होतो, एक कॉल आला, हिला म्हणलं बोलतो, एक पोरग लागलं ही चेष्टा करा बारकुस, हॅलो आणि शमा काका आहे का, आणि ठेवायचं, आणि म्हणायचं मसाला पाहिजेत का, आणि हॅलो पांडू काका आहे का, आणि ठेवायचं, हॅलो आणि मसाला आहे का, आणि ठेवायचं.
आधी दुसरं बोलत होत,
हे म्हणले बया, आणि पहिल्याच कॉलला माझा असं ही चेष्टा उडवायला लागलं, बया मला नाही करायची नकोच,
ते मुद्दाम करत होत. नाही ते खारेक दुसऱ्या ह्याला फोडली होती, वाळाय ठेवली होती खायासाठी, म्हणून मुद्दाम म्हणलं खारेक पण टाकत. काय बोलताय ते बघायचं होतं.
गप बस. बरं विषय कुठं आलता सांगतो आपला. तर ही मसाल्याचा बिझनेस एवढा तुमच्या आशीर्वादाने चालू या.
सारखं डाळ लागत खाली दर्गा इकडं
आणि तुम्हाला सांगतो पांडू काय सुद्धा बघा नाही, नुसतं फिरतोय इकडं फिर तिकडं फिर, डायरेक्ट ये. आणि समजा मी त्याला स्क्रीनशॉट सातशे आलं का, दीड हजार आलं का, कुरिअर चार्ज दोनशे आला का, ही आलं का, अर्धा किलो चारशे आलं का, समजा विचारून घ्यायला लागतंय. प्रियंका ही पोरगी अंगो
तुमच्या व्हिडिओमुळे बरं काय झालं, डाळीतलं सर्व पाणी आटलं,
ही ही बघ, हिला धर, हिला धर,
बरे खाली नाही लागलं.
तुक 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 आंघोळ करून आले.
आणि हा फिरतोय तुम्हाला सांगतो समधेकडे. हा काय करू मी तर एकटा काय काय करू, डांक्यावर बसू का ती लसूण किती टाकाय ती बघू का मसाला भाजू का मसाला मार्केटवरून सामान आणायचं ती बघायचं, मिरच्या वाळवायच्या, मिरच्या तुम्हाला सांगतो भाजायला आणि वाळवायला आपण बाहेर देतोय लेडीजला, तिकडं जाऊन ती आणू, ते आपलं ती डेंग डांक्यावर आणून पोच करते भाजून ठेवलं की आपल्याला काय नाही करायचं, ती करू का मसाला आणू का पॅकिंग करू का ऑर्डर घेऊ. अहो कॉलवर कॉल दिवसाला एवढ्या ऑर्डर असतात. पंजाबला मसाला गेला, हरियाणाला गेला, सुरतला गेला, हैदराबादला गेला, सोलापूर झालं, मुंबई झालं, आळंदी झालं, नाशिक झालं, लातूर झालं, उस्मानाबाद झालं. अहो मसाल्याचे एवढे ऑर्डर आले, क्वालिटी आणि क्वांटिटी बोलते म्हणून घेतात. आम्ही काय आम्ही काही फेकन हो, असं काही डाका नाही, आमचं खापवायचं आहे. पण तुम्ही आमच्या विश्वास ठेवू नका. लोकांच्या कमेंट बघायच्या आणि लोकांचं भाज्या. तुला काय काम धंदा आहे का नाही का
अहो ते धक्का लागला,
दखा हो तिकडं.
कापड आणायला चाललं.
ह्या गोष्टी बघायच्या, रिव्ह्यू बघायचं आणि मग मसाला वाटला. आजचा व्हिडिओ एक शॉर्ट व्हिडिओ हैदराबादवरून आला. पांडू दादा हैदराबादला आमचा तुमचा मसाला पोचला, आई साहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा पोचलेला आहे. आणि मी भाजी बनवतो, अख्खी भाजी बनवतो, एवढाच मसाला टाका, अशी तरी काळी आली आहे. टेस्ट आणि फिस्टन त्यांचे मिस्टर म्हणतात खरंच एक नंबर मसाला. टेस्ट बघायची, खायचं, कारण त्याची रेसिपी आपण रेसिपी बनवण्यासाठी किंवा किती प्रमाण वापरायचं आणि किती मसाला भाजायचा, किती कच्चा ठेवायचा, ह्याचं आपण बाहेरनं समजा घेतो पैसे देऊन. असे प्रत्येक गोष्टीचं मस्त तुमच्याकडे पोहे हाय, शेंगदाणा फिंगदाणा हळद फिळद आहे, पोहे बनवायला सांगितलं, पण पोहे सुटसुटीत आणि लुसलुसी आणि खमंग झाले होण्यासाठी त्याला आचारीच लागतो. तशी गोष्ट असते.
हम्म.
मसाला बिघडू पण शकतो आणि होऊ पण शकतो. आपला मसाला एकदम महाराष्ट्राबाहेर असा तुमचा सपोर्ट राहू दे. आणि पांडूनी तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी असा येड्यावर करतो, कुठं फिरतोय मला सांगतो. तुला जर हा व्हिडिओ बघून जर जमलं तर मला यायचं आणि सांगायचं, बावडं मी ह्या कामाला गेलतो आणि त्या कामाला गेलतो, तू एवढं बोलू नको, मला काम सांग तुझं काय, तू का कुठं फिरतोय रे, कामाकडे लक्ष दे ना. चांगला बिझनेस चालला तर काही दिवसांनी आपण दुबईला एक्सपोर्टिंग करू, माल टाकू, त्याचं पण तुम्हाला सांगतो काय सिस्टम असते या. दुसरी गोष्ट, हा हेच मसाला चांगला जर छोटंफार दोन तीन डंक फॅक्टरी टाकू छोटीशी, छोट्यातनंच मोठं उद्योगपती होत असतो या. असं पब्लिकचा सपोर्ट आहे एवढा आपल्याला. मसाला क्वालिटी पण चांगली यायला लागली, आणि क्वालिटी ह्यापेक्षा अजून जास्त देणार मी तुम्हाला. तुम्हाला हॉटेलला मेससाठी किंवा रेग्युलर भाज्याला पाय असला हाच मसाला वापरा. मग चिकन असो, अंडा असो किंवा व्हेज नॉन व्हेज पनीर किंवा रेग्युलर भाज्या, कांदे बटाटे काय रोजच्या शेवगा शेक समजायला यूज करू शकता. फक्त आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा खाली नंबर दिला तेव्हा ऑर्डर करायचा, कोणी केलं नसेल. अर्धा किलोची सुद्धा सिस्टीम चालू केलेली आहे आपण. पहिले अर्धा किलो वापरून बघायचा, परत कुठला मसाला खायचा नाही, फक्त आपलाच. आणि लगेच तुम्हाला सांगतो फोटो टाकायचा आणि चोवीस तास सेवा, कधी कॉल करा मला, कॉल रिव्ह्यू करतो, दोन कॉल आहेत कोणाचा मसाला नाही पोचला काय समजा समजा तुम्हाला वेळेला हे होईल. आणि लवकरच मसाला समजायचा पोचला, समजायला मला स्क्रीनशॉट टाकला. बरं चला, व्हिडिओ जास्त होतोय. पांडून सांगाव काय करतोय ती, का लक्ष नाही धंद्याकडे त्याचं. चला, आणि आज एपिसोड आपला तुम्हाला सांगतो, एक घर भानगड आणि एडिटिंग करतोय, सहावा भाग.